नमस्कार. आज पुन्हा एकदा ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमामध्ये आपलं मी सर स्वागत करत आहे. मी अंकुश बर्डे. आपण महाराष्ट्रातल्या ज्या विविध खरीप, रबी, उन्हाळी तसेच भाजीपाला आणि फळबागाच्या पिकाच्या संदर्भामध्ये जे कृषी विद्यापीठाने संशोधित केलं तंत्रज्ञान आहे, तसेच काही प्रगतशील शेतकऱ्यांनी जे तंत्रज्ञान संशोधित केलेलं आहे ते तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्ञा Dnyanachi Sheti हे माध्यम सुरू केलेलं आहे. यामध्ये आपण W W W dot Dnyanachi Sheti dot com ही वेबसाईट सुरू केलेली आहे. या वेबसाईटवर आपल्याला विविध पिकाच्या संदर्भात संपूर्ण माहितीची पी डी एफ विनामूल्य शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यासोबत आपण आज जसं आपण संपर्क करतो तसं यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर नियमितपणे संपर्कात राहत आहोत. आत्तापर्यंत जवळपास आपण अकरा व्हिडिओ केलेले आहेत, त्यामध्ये विविध विषय घेतलेले आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे की आमच्या वेबसाईटला आणि यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत जे व्हिडिओ झालेले आहेत ते आपल्याला कामाचे वाटत असेल तर पहा. तर आजच्या टॉपिकला आपण सुरू करू. आज आपण soyabean या पिकावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, <clears throat> सोयाबीनचं जर क्षेत्र महा भारताचा जर विचार केला तर जागतिक क्षेत्राच्या जवळपास आठ टक्केच्या आसपास आपलं क्षेत्र आहे आणि त्यामध्ये मग सगळ्यात जास्त ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना, चायना या देशामध्ये क्षेत्र आहे. आणि आपलं एकंदरीतच जर क्षेत्राचा विचार केला तर आपण क्षेत्राच्या मानाने जागतिक ह्याच्या खूप कमी किंवा नगण्य आहोत आणि आपली उत्पादकता सुद्धा फार कमी आहे. महाराष्ट्राची उत्पादकता जर पाहिली तर जवळपास अकरा क्विंटल प्रति हेक्टर एवढी आहे आणि जागतिक सरासरी जर काढली तर जवळपास सत्तावीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. आणि मग आम्ही विचार करतोय की सोयाबीनला भाव नाही, सोयाबीनचे भाव वाढले पाहिजेत, याच्यावर आपला जास्त भर आहे. परंतु आहे त्या क्षेत्रामधून जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल मित्रांनो, सोयाबीनचं चाळीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादकता येऊ शकते, जी की जगाची सत्तावीस आहे आणि आमची फक्त अकरा क्विंटल प्रति हेक्टरी आहे. त्यामुळं जागतिक बाजारात जर आपल्याला टिकून राहायचं असेल, जागतिक स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपल्याला आपल्या मालाला भाव किती मिळतो त्याच्यापेक्षा माझ्याकडच्या त्या पिकाची उत्पादकता कशी वाढवता येईल यावर आपल्याला जास्त भर देण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आपण आज ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमातून उत्पादकता वाढवण्यासाठी सोयाबीनची काय करता येईल याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आता <clears throat> सोयाबीनची उत्पादकता कमी असण्याची कारणं काय आहेत? आज जी मी आपल्यासोबत जी चर्चा करतोय ती पी डी एफ आपल्याला W W W dot Dnyanachi Sheti dot कॉमवर मिळणार आहे. तर सोयाबीनची उत्पादकता कमी कशामुळे आहे? तर आधुनिक लागवड तंत्रज्ञानाचा अभाव, तंत्र.
शेतकरी आपले अवलंब करत नाहीत, सुधारित जातीचा वापर कमी आहे, शेतकरी बीजक्रिया करत नाही, उगवण शक्ती तपासत नाहीत, हेक्टरी किंवा एकरी झाडाची संख्या व्यवस्थित राहत नाही, एकात्मिक ख खत आणि कीड नियंत्रण होत नाही. बऱ्याच वेळा soyabean हे हलक्या जमिनीवर आणि पूर्णतः पाण्या पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतं. त्यासोबत जे हवामानात किंवा वातावरणामध्ये जे दिवसेंदिवस बदल होत आहेत, एका दिवशी खूप मोठा पाऊस पडतो, अतिवृष्टी होती, सलग पुन्हा पंधरा तीन आठवडे एकवीस बावीस दिवस आपल्याला पाऊस पडत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या भा महाराष्ट्राची किंवा भारताची उत्पादकता कमी आहे. आता soyabean चं महत्त्व तसं मी वेगळं काय आपल्याला सांगायची गरज नाही, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. हे एक जागतिक पीक आहे आणि यापासून खूप सारे वेगवेगळे प्र पदार्थ बनतात. याच्यामध्ये वीस टक्के तेल असते, चाळीस टक्के प्रथिनं असतात. तर आपल्याकडं महाराष्ट्राचा जर विचार केला तर हवामान आणि तापमानामध्ये फक्त कोकण जर सोडला तर आपल्याकडं कोकणाचा भाग आणि घाटाचा वरचा भाग जर सोडला तर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरीपामध्ये या पिकाची लागवड करू शकतो. मित्रांनो, ख खरीपचं जे वातावरण आहे ज्याच्यामध्ये पंचवीस ते पस्तीस डिग्री सेंटीग्रेड तापमान असतं, सत्तर टक्केपेक्षा जास्त जर आर्द्रता असेल तर या पिकाच्या वाढीसाठी अनुकूल असती आणि त्यासोबत बारा डिग्री ते से सेंटीग्रेडपेक्षा कमी जर तापमान गेलं किंवा पस्तीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी तापमान गेलं तर या पिकाची वाढ होत नाही. त्यामुळं soyabean चं पीक हे खरीप हंगामामध्ये महाराष्ट्रामध्ये घेणं योग्य आहे. काही मंडळी लेट रबी किंवा उन्हाळी हंगामामध्ये soyabean ची लागवड करतात, परंतु उन्हाळ्यामधलं तापमान वाढतं, आर्द्रता कमी असते, अशा वेळेस उत्पादन अजिबात मिळत नाही. त्याच्यामुळं माझी विनंती आहे शेतकऱ्यांना की उन्हाळ्यामध्ये किंवा लेट रबीमध्ये अजिबात soyabean ची लागवड करू नये. मित्रांनो, आता बऱ्याच वेळा शेतकऱ्याला काय वाटतं, मी एखादा वाण बदलला, मी एखादं खत दिलं की माझी उत्पादकता वाढेल. तर मित्रांनो, असं नसतं आहे. उत्पादकता ही आमच्या कोणत्या हंगामात लागवड करता, कोणतं वाण वापरता, जमिनीची मशागत कशी केली आहे, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे का, एकात्मिक कीड नियंत्रण केलं आहे का, आणि मग त्या हंगामातलं वातावरण ह्या सर्वांचा एक परिपाक असतो जी की उत्पादकता असते. त्यामुळं कुठल्या तरी एका गोष्टीच्या मागं न लागता एकत्रित सर्व पद्धती आम्हाला बदलणं आवश्यक. तुम्ही काय वापरता त्यापेक्षा कसं वापरता त्या मॅनेजमेंटच्या प्रॅक्टिसेस प्रॅक्टिसेसवर भर देणं आवश्यक आहे. की आपण फक्त केवळ काय वापरतो. बऱ्याच मंडळ बऱ्याच वेळा मंडळी फक्त मला नवीन वाणाचं बियाणं मिळेल का, मला सम्राटचं डी ए पी मिळेल का, असा काहीतरी अनावश्यक अट्टहास करतो आपण आणि त्याच्यामुळे आणखीन वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. तर <clears throat> आपण आता वाणाबद्दल चर्चा करू. मित्रांनो, soyabean ची उत्पादकता कमी असण्याचं कारण आपण मगाशी पाहिले, त्यामध्ये हलक्या जमिनीमध्ये लागवड कर केल्यामुळं आणि पूर्णतः पावसावर अवलंबून असलेल्या पिकामुळं ही उत्पादकता कमी आहे. तर मग आपल्याला काय करावं लागेल, याच्यामध्ये आपल्याला मध्यम ते भारी जमिनीमध्येच soyabean ची लागवड करावं लागेल. हलक्या चिबड पाणथळ पाणी साचणाऱ्या जमिनीमध्ये लागवड कर करू नये आणि जर करायचीच असेल तर त्यासाठी मग आपल्याला दोन तीन वाण आहेत जर हलक्या जमिनीमध्ये करायचे असेल तर जी एस तीनशे पस्तीस जो वाण आहे सगळ्यात जुना आहे तो, त्याची तीस बाय दहा सेंटीमीटर कमी अंतरावर लागवड करावी. तो अठ्ठ्याण्णव ते एकशे दोन दिवसात मिळतो, निघतो. पंचवीस किलो त्याचं बियाणे एकरी वापरायला पाहिजे आणि हा सगळ्यात जास्त आजही त्या या जे एस तीनशे पस्तीस वाहनाची आपल्याकडे लागवड होती. त्याच्यानंतर जे एस त्रे त्र्याण्णव झिरो पाच हा एक वाहन आहे, नव्वद पंच्याण्णव दिवसात निघतो आणि या वाहनाचं तीस किलो बियाणं एकरी पेरणीसाठी वापरावं. ह्याची पेरणी तीस बाय दहा सेंटीमीटरवर करावी. त्यासोबत दुसरा एक वाहन आहे जे एस पंच्याण्णव साठ, ह्याचा कालावधी ब्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दिवस, हा थोडा कमी कालावधी निघतो, हा जास्त उभट वाढतो आणि त्यामुळे ह्याचं बियाणं आपल्याला तीस ते पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर जरी पेरलं तरी आपल्याला चाळीस किलो बियाणं लागतं आहे. तर आता हे झालं हलक्या जमिनी, शक्यतो हलक्या जमिनीवर सोयाबीनची लागवड करू नये आणि जरी करायची असेल तर आपले वरील तीन वापरावे वाण वापरावेत. आता मध्यम ते भारी जमिनीत जर आम्हाला लागवड करायची असेल तर कुठले वाण आहेत? याच्यामध्ये M S S M A U S सहाशे बारा आहे, ए एम एस शंभर एकोणचाळीस म्हणजे आंबा आहे, आर बी एम एस अकरा पस्तीस आहे, तसेच एम यू एस एकशे अठ्ठावन्न, एम यू एस एकाहत्तर, डी एस दोनशे अठ्ठावीस, के डी एस सातशे त्रेपन्न, के डी एस नऊशे ब्याण्णव, एम यू एस अकरा अठ्ठ्याऐंशी व एम यू एस सातशे पंचवीस आहेत. तर याला जवळपास पंच्याण्णव ते शंभर दिवसाचे हे वाण आहेत. तीस ते पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटरवर लागवड करावी आणि दोन रोपातलं अंतर हे दहा सेंटीमीटर ठेवावं. हे झालं दोन नंबरचे वाण, ज्याला मध्यम जमीन लागती, मध्यम म्हणजे पंचेचाळीस सेंटीमीटर खोलीची जमीन असावी. आता त्याच्या पुढचा जो जमिनीचा प्रकार आहे आणि वाणाचा प्रकार आहे तो भारी जमीन आणि बेडवर जर लागवड करायची असेल तर के डी एस सातशे सव्वीस फुले संगम जो खूप महाराष्ट्रामध्ये प्रचलित वाण आहे तो एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसात निघतो. त्याचं एकरी वीस किलो बियाणं वापरावं. टोकन पद्धतीने लागवड करावी. पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर दोन ओळीतलं अंतर आणि पंधरा सेंटीमीटर दोन रोपातलं अंतर ठेवावं असं अपेक्षा आहे. परंतु मित्रांनो या वाणाला सध्या पांढऱ्या माशीचा जास्त प्रादुर्भाव होत आहे आणि त्यामुळे पिवळ्या मोजाकचा व्हायरसचा प्रादुर्भाव ह्या वाणावर जास्त होत आहे. याच्यावर आपण आणखी आणखीन पुढं बोलणार आहोत. त्यानंतर के डी एस सातशे त्रेपन्न फुले किमी आहे, वरील प्रमाणात तो वाण आहे, त्याचे वीस किलो बियाणं तेवढ्याच अंतरावर लागवड करायची. आणि के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा याचा पण पिकाचा कालावधी शंभर ते एकशे पाच आहे, वीस किलो बि बियाणं ला वापरावं आणि दोन फूट बाय म्हणजे साठ बाय पंधरा सेंटीमीटरची लागवड करावी. तर वाणाबद्दल फार आग्रह न धरता माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपली जमीन कुठली आहे, आमच्याकडे पाण्याची सोय आहे का याचा विचार करून वाण वापरावा. त्यासोबत आता पुढचा मुद्दा आपण घेऊ की बीज प्रक्रिया ह्या बियाण्याला काय करायची. मित्रांनो हे सर्व वाण आहे ते सुधारित वाण आहेत, याच्यामध्ये संकरित वाण नाही. त्यामुळे यावर्षी जर आपण एखादी बॅग नवीन घेतली वाणाची आपण वर नमूद केल्याप्रमाणे तर पुढे दोन वर्ष आपल्याला ते बियाणं वापरता येतं. शक्यतो शेतकऱ्यांना मला माझी विनंती आहे की मागच्या वर्षी जे बियाणं विकत घेतलं होतं त्याचंच बियाणं यावर्षी वापरावं. त्यासाठी आपल्याला हे बियाणं उगवण क्षमता काय आहे त्याची, ती आता आत्ता तपासली चालेल किंवा मे अखेरपर्यंत जर पावसाळी वातावरण झालं तर तपासावी, जेणेकरून आपल्याला आपलं बी चांगलं आहे का, किती उगवण क्षमता आहे हे याबाबत आपल्याला माहिती मिळेल. त्यासोबत आपल्याला बीज प्रक्रिया करायची. आता बीज प्रक्रिया दोन प्रकारच्या असतात, एक रासायनिक आहे आणि एक जैविक आहे. तर रासायनिक बीज प्रक्रिया महत्त्वाची आहे, कारण सोयाबीनचं क्षेत्र हे आपल्याकडे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. जवळपास एकावन्न लाख हेक्टरवर आपण महाराष्ट्रात पेर पेरणी करतो आहे. वर्षानुवर्षे त्या जमिनीमध्ये त्याच हंगामामध्ये सोयाबीनची पिकाची लागवड करते, त्यामुळं सोयाबीनवर येणाऱ्या कीड आणि रोगाचं फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्याकडे होत आहे. त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया रासायनिकसुद्धा करणं महत्त्वाचे आहे. बहुतेक वेळा मी रासायनिक बीज प्रक्रिया किंवा रासायनिक मी शिफारस करत नाही, परंतु सोयाबीनसारख्या पिकासाठी आपल्याला नाईलाज आहे. त्यामा त्यासाठी अझोक्स्ट्रॉबिन पंचवीस टक्के अधिक थायोफिनाइट मिथाईल बा अकरा पॉईंट पंचवीस अधिक थायोमिथोक्झाम पंचवीस टक्के एफ एस पाच मिली प्रति किलो बियांच्या या प्रमाणात घ्यायचं आहे. ह्या कीडनाशक आणि बुरशीनाशकाची जर आपण बीज प्रक्रिया केली तर यामधून काय होतं आहे, सुरुवातीला येणारा जे रस शोषण करणाऱ्या किडी आहेत, तसेच खोडमाशी आहे, चक्रीमुंगा आहे, यापासून आपलं संरक्षण होतं. ही जर बीज प्रक्रिया केली तर जवळपास तीस दिवस, पंचवीस ते तीस दिवस आपल्या बियाणाला खोडमाशी, चक्रीमुंगा आणि रस शोषण करणाऱ्या किडीपासून आपलं संरक्षण होतं. मित्रांनो, हे तीन औषधं एकत्रित अशी बाजारात आता काही ब्रँड उपलब्ध आहेत, जसे की सिलेक्ट आहे, वार्डन आहे, कॅस्केड आहे. ह्या बियाणा ह्या बीज प्रक्रिया रासायनिक करणं अत्यंत आवश्यक आहे. ही रासायनिक बीज प्रक्रिया आपण आताही करून ठेवू शकतो. पाच मिलीप्रमाणे हे औषध घ्या, व्यवस्थित ह्याला लावा, एखाद्या मोठ्या पोत्यावर घ्या, हात हा म्हणजे हँड ग्लोव्ज लावा, मास्क वापरा, कारण हे कीटनाशक बुरशीनाशक आहे, आणि ते चांगलं वाळवा आणि पुन्हा पोत्यात भरून ठेवा. आणि ज्यावेळेस आपल्याला पेरणी करायची पंधरा जूननंतर, त्यावेळेस मात्र आपल्याला जैविक बुरशीनाशकाची आणि जैविक खताची आपल्याला बीज प्रक्रिया आहे. त्यामध्ये काय काय करायचं आहे आपल्याला, तर ट्रायकोडर्मा, रायझोबियम, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू आणि स्फुरद विर विरघळणारे जीवाणू ह्याची प्रत्येकी पाच ग्रॅम किंवा पाच मिली याप्रमाणे घ्यायचं आहे. मित्रांनो, सोयाबीनचं जे साल असते ती फार नाजूक असते, त्यामुळं पाण्याचं प्रमाण किती लागतं आहे ते आवश्यकतेप्रमाणेच घ्या. औषधाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकतं आणि हे सगळं चिटकवण्यासाठी आपल्याला थोडं गुळाचं पाणी घ्यावं लागेल. ही फार बियाणं ओलं होणार नाही, परंतु औषध किंवा आपले हे सगळे जीवाणू त्याच्यावर चांगली प्रक्रिया होईल, लेपन होईल, हे पाहणं आवश्यक आहे. तर या दोन प्रकारच्या बीज प्रक्रियाबद्दल आपण चर्चा केलेली आहे आणि या दोन्ही बीज प्रक्रिया करायची, एक अगोदर करून शिव ठेवू शकता रासायनिक आणि नंतर जैविकची आहे ते आपण नंतर करू शकता. नुसतं एवढ्या जैविक आणि रासायनिक बीज प्रक्रियेमुळे सुद्धा आपलं दहा ते पंधरा टक्केपर्यंत कीड रोगाचं पासून संरक्षण मिळू शकतं सुरुवातीला आणि आपल्याला उत्पादनामध्ये पंधरा टक्केपर्यंत वाढ मिळू शकते. आता पेरणीची वेळ, एकरी बियाण्याचं प्रमाण आणि पेरणीची पद्धत. मित्रांनो, बऱ्याच वेळा काही शेतकरी मंडळी काय करतात, जसं कोल्हापूरचा खालचा भाग वगैरे आहे, अवकाळी पाऊस सुरू झाला मेच्या अखेरच काही वेळेस पेरणी केली जाते, परंतु ती चुकीची पद्धत आहे. जवळपास पंच्याहत्तर ते शंभर एम एम पाऊस झाल्याशिवाय तशी आपल्याला पंधरा जून ते पंधरा जुलैपर्यंत पिकाची लागवडीची शिफारस आहे. त्यामुळं पेरणीला अजिबात घाई करू नका, कारण दुबार पेरणीसारखं संकट ओढू शकतं, मग पुन्हा उत्पादन खर्च वाढू शकतो ना. आपलं मूळ थीमच आपलं ज्ञाना शेतीचं आहे की आमच्या शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादकता वाढली पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे आणि हे सर्व कशाने होऊ शकतं तर ज्ञान आणि कौशल्य आपण जर घेतलं तरच होऊ शकतं. तर आता पेरणीची वेळ पाहिली आपण, जवळपास शंभर एम एम पाऊस झाल्याशिवाय पेरू नका, पंधरा जून ते पंधरा जुलैपर्यंत पेरा. आता जे उभट वाढणाऱ्या जाती आहेत, ज्या हलक्या जमिनीमध्ये आपण मगाशी म्हटलं होतं, जे एस ती त्र्याण्णव झिरो पाच, एम यू एस एकशे बासष्ट, जे एस पंच्याण्णव साठ, ह्या तीस बाय आठ ते दहा सेंटीमीटरवर पेराव्यात. त्यासाठी पंचवीस ते तीस किलो बियाणं वापरावं. मग हे उभट वाढते, ह्याला फांद्या कमी असतात. आता मध्यम फांद्या असणारे वाण कुठले, जे एस तीनशे पस्तीस आहे, एम ए यू एस सहाशे बारा आहे, के डी एस दोनशे अठ्ठावीस आहे, एम एस दहा शंभर एकोणचाळीस म्हणजे आंबा आहे, R V S M R U S M एक आहे अकरा पस्तीस. यासाठी पंचेचाळीस बाय दहा ते पंधरा सेंटीमीटरवर लागवड करावी. याचं बियाणं आपल्याला पंचवीस ते तीस किलो लागतं आणि भरपूर फांद्या असणारे वाहन जसे की के डी एस सातशे सव्वीस, सातशे त्रेपन्न आणि के डी एस नऊशे ब्याण्णव यासाठी आपल्याला साठ बाय दहा ते पंधरा सेंटीमीटर म्हणजे दोन बाय अर्धा फुटावर आपल्याला लागवड करायची. मित्रांनो, सोयाबीनची लागवड करायची असेल तर आपल्याला काही ठराविक मुद्दे आपल्याला फार लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता वातावरणामध्ये बदल आहे, यावर्षी जवळपास एकशे पाच ते एकशे पंधरा टक्के पावसाचं अनुमान पहिला अंदाज आलेला आहे आणि यावर्षी पाऊस चांगला होईल अशी अपेक्षा धरतोय आपण. आता पाऊस जरी चांगला झाला तरी एका दोन वेळेस तरी आपल्याकडे अतिवृष्टी होते आणि वीस ते बावीस दिवसाचा म्हणजे पंधरा जून ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान एक वीस बावीस दिवसाचा खंड पडतो. तर मग अशा वेळेस ह्या हवामान बदलाला किंवा अनियमित पावसाला तोंड देण्यासाठी काय करता येईल मला पेरतानाच, तर त्यासाठी एकमेव उपाय म्हणजे बी बी एफवर पेरणी, बी बी एफ पेरणी यंत्राद्वारे पेरणी किंवा दोन लाईनसाठी सरी काढायची, सरीचा टॉप सरळ करायचा आणि त्याच्यावर दोन लाईनी करायच्या. म्हणजेच काय, तीन किंवा चार लाईनीनंतर आमची सरी राहील किंवा बेडवर जर केलं तर दोन लाईननंतर आमची चारी किंवा सरी राहील. या पद्धतीनंच काही करून आपण येणाऱ्या हंगामामध्ये सोयाबीनचं पेरणी करणार आहोत. त्यासोबत इतरसुद्धा मग उडीद, मूग असेल, उडीद असेल, तूर असेल याची पेरणी करणार आहोत. तर या संदर्भात आपल्याला जर सविस्तर माहिती पाहिजे पाहिजे असेल तर आपण यापूर्वी ज्ञानाच्या शेतीमध्ये दोन व्हिडिओ केलेले आहेत, एक ऑफिसमधलं प्रेझेंटेशन आहे आणि एक फील्डवरचं केलेलं आहे, ते त्याची आपण लिंक इथं डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याचं एकदा चांगलं अवलोकन करा. त्यासाठी आपण बी बी एफवर पेरणी करण्यासाठी जे अतुल सस्ते आहेत त्यांचा आपल्याला फोन नंबर दिलेला आहे. आपल्याकडे जे प्रचलित पद्धतीनं पेरणी यंत्र आहे त्याचं बी बी एफमध्ये कसं रूपांतर करायचं त्याची माहिती घ्या. आणि एवढे सगळे व्हिडिओ आपण एवढ्या लवकर करण्याचा उद्देशच हे हा आहे की आम्हाला एक महिना दीड महिना असल्यामुळं आम्हाला त्याची पूर्वीपासून चांगली नियोजनबद्ध तयारी करता येईल यासाठी आपण एवढं लवकर ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आता एकात्मिक अन्नद्रव्यामध्ये जनरली मंडळी मराठवाड्यातली विदर्भातली एक बॅग डी ए पी हे सोडून दुसरं कुठलंही खत देत नाही. तर माझी विनंती आहे, ज्यांची भारी जमीन आहे, साडेआठपेक्षा जास्त पी एच आहे, जो की जास्त मराठवाड्यातल्या ज्या भारी काळी जमीन आहे त्याचा जास्त आहे, तर अशा ठिकाणी आपण वर्षानुवर्षे खरीपामध्ये soyabean घेतो आहे, त्याच्यानंतर रबीमध्ये आपण हरभरा घेतो आहे आणि मग एकाच जमिनीच्या भागामधून अन्नद्रव्य उपसली जात आहेत आणि खत मात्र आम्ही एक डी ए पी बॅग देतो आहे. मित्रांनो, त्यामुळे आपली उत्पादकता कमी. यासाठी आपल्याला भारी जमिनीमध्ये तीन bag single super phosphate powder स्वरूपात, दाणेदार नाही, पावडर स्वरूपात घ्यायची आणि त्यासोबत जर आपण <coughs> युरिया पंचवीस किलो घेतला आणि एम ओ पी जर पंचवीस किलो घेतलं तर आपला डोस चांगला होऊ शकतो. तीस किलो युरिया आणि पंचवीस किलो एम ओ पी आणि तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे खत वापरा आणि मग यावर्षी रिझल्ट कसे येतात ते आम्हाला सांगा. नक्कीच आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील, कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये आपल्याला नुसतं पी म्हणजे फॉस्फरस मिळत नाही, तर आपल्याला कॅल्शियम मिळतं आहे. कॅल्शियमची सुद्धा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात कमतरता आहे आणि त्यासोबत गंधक मिळतं आहे आणि गंधक हे तेलबिया soyabean असल्यामुळे तेलबिया पिकासाठी गंधक हे फार आवश्यक आहे. नाहीतर मग आपल्याला आठ ते दहा किलो किंवा बेंटोनाईट जर गंधक वापरलं तर तीन चार किलो एकरी गंधक द्यावं लागतं. त्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया आणि एम ओ पी याचा डोस द्या. जर ते नसेल वापरायचं तर आपल्याला बारा बत्तीस सोळा आहे, दीड बॅग द्या, गंधक दहा किलो द्या, किंवा वीस वीस झिरो तेरा आहे किंवा चोवीस झिरो झिरो चोवीस चोवीस झिरो आठ एकरी एक बॅग आणि पोटॅश पंचवीस किलो याप्रमाणे आपल्याला पेरणीच्या वेळेस बी बी एफ यंत्राद्वारे बियाच्या खाली हे खत आपल्याला पेरायचं आहे आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचा युरिया वगैरे आपल्याला द्यायचा नाही. आता ही झाली पेरणी. आता तण नियंत्रण आणि आंतरमशागत. मित्रांनो, तण नियंत्रणामध्ये फक्त केवळ फक्त आपण रासायनिक तण नियंत्रणावर न अवलंबून राहता आपण एक तण नियंत्रणाचा पण व्हिडिओ केलेला आहे, त्याची ते आणखीन आपल्याला अपलोड व्हायचं आहे. तर त्याच्याबद्दलसुद्धा पीकनिहाय खरीपमध्ये जी काय आपल्याला ख पिकं घ्यायची आहेत त्याच्यासाठी आपल्याला उगवण पूर्ण पूर्व तणनाशकाचा वापर वाढवणं आवश्यक आहे आणि त्याचे काय फायदे वगैरे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर बघता येतील. आज आपण सोयाबीनमध्ये जर विचार केला तर उगवण पूर्णमध्ये पेंडामिथिलिन जे अडतीस पॉईंट सात सी एस सातशे मिली प्रति एकर फवारायचे, ज्या दिवशी पेरणी केली त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फवारा. शेतकऱ्याला हे बरं वाटत नाही, कारण जमीन ऑलरेडी काळी असते, तिथं कुठेही तण नसते आणि मग अशा काळ्या रानात आम्ही तणनाशक कसं मारायचं. मित्रांनो, हे जर उगवण हे तणनाशक स्वस्त आहेत, काळ्या जमिनीमध्ये फवारता येतं, त्यावेळेस आपल्याकडे फारशी कामाची लगबग नसते, त्यावेळेस जमिनीमध्ये वापसा असतो. आणि पुन्हा जर आम्ही पुढची जी तणनाशकं आहेत ज्याच्यामध्ये ओडिसी आहे, सोसायटी आहे, साकेत आहे, क्लोबेन आहे, टर्गा सुपर आहे आणि टॉर्नेडो आहेत, ह्याचे डिटेल्स आपण पी डी एफमध्ये देतो आहे. त्याचे टेक्निकल काय आहेत, कुठल्या कंपनीचा म्हणजे उत्पादकाचा आहे आणि हे खतं पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने तणं दोन ते तीन पानावर असताना मारायचे आहेत. आणि ज्यावेळेस अशा वेळेस जर आमच्याकडे जर खूप पाऊस असेल, वापसाच होत नसेल, किंवा पावसाचा खंड पडला असेल तर आम्हाला उगवण पश्चाची तणनाशक वापरता येत नाही. त्याच्यामुळं पेंडामेथिलिनसारखं किंवा दुसरा एक त्याच्यामध्ये ऑप्शन आपल्याला आहे डायक्लो सुलाम अठ्ठ्याऐंशी टक्के डब्ल्यू जी, तो फक्त बारा पॉईंट चार ग्रॅमचं पाकिट असतं. हे दोन जर पर्याय उगवण पूर्ण वापरले तर आपल्याला पुढं रिस्क राहत नाही, कारण आम्हाला तणनाशक मिळायला वेळ मिळेलच ह्याची खात्री नाही. आता बहुतेक आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये तूर आणि soyabean हे पिकं घेतली जातात. तीन किंवा चार सोयाबीनच्या लाईन आणि एक तुरीची लाईन असते, किंवा मग काही शेतकरी मूग उडीद सोबत घेतात, काय हरकत नाही. आपल्याला जे आवश्यक वाटतंय, आता मूग आणि उडीद जर घ्यायचं असेल तर वेळेवर पाऊस झाला तर घेतील, नाहीतर मग तूर आणि soyabean हे चांगलं आहे. soyabean आणि तूर जर दोन्हीचा मिळून जर एकूण आपल्याला खर्च आणि उत्पादक आणि उत्पन्न जर काढलं तर तूर आणि soyabean ह्या परफेक्ट क्रॉपिंग पॅटर्न किंवा आंतरपीक होते, त्यामुळे त्याचंही आपल्याला करणं घेतलं तर चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याकडं आपण खरीपमध्ये पीक घेतो आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी व्यवस्थापनाची फारशी काळजी करायची गरज पडत नाही. परंतु आमच्याकडे ज्यावेळेस जसं मी मगाशी म्हणलं पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टपर्यंत वीस बावीस दिवसाचा पावसाचा खंड पडतो, अशा वेळेस आम्ही संरक्षित सिंचनाची जर सोय असेल तर आपल्याला ते पाणी देण्याची आवश्यकता आहे. सोयाबीनच्या दोन तीन नाजूक अवस्था आहेत, जी की फ्लोरा अवस्था आहे, शेंगातील दाणे भरण्याची अवस्था आहे. या वेळेस जर पाऊस कमी पडला तर मग आमच्या शेंगा भरत नाही आणि उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात फरक पडतो. तर या दोन तीन अवस्थामध्ये जर आपण पाणी व्यवस्थापन मग शेततळ्याचं असेल किंवा इतर काय पर्याय वापरून जर आपल्याला तण पाणी व्यवस्थापन केलं तर आपल्या उत्पादन नक्कीच वाढते. आता soyabean येणाऱ्या कीड आणि रोग, मी जसं सुरुवातीलाच म्हटलं आपल्याला की आम्ही सलग जवळपास एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून हे पीक आपल्याकडे महाराष्ट्रात आलेलं आहे आणि त्याच त्या क्षेत्रावर आणि सलग आणि मोठ्या प्रमाणात जसं म्हणजे इंदोरपासून ते खाली कोल्हापूरपर्यंत आमचं सलग soyabean असते, मध्ये तूर किंवा मग बाकीचे आंतरपिकं असतात. त्यामुळं क्षेत्र वाढल्यामुळं या पीक कीड या पिकावर येणाऱ्या कीड रोगाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता कुठले कुठले कीड येतात, याच्यामध्ये खोडमाशी आहे, चक्रीभुंगा आहे, मावा आहे, पांढरी माशी आहे, उंटाळी आहे, केसाळाळी आहे, लष्करी आळी आहे, शेंगा पोखरणारे आळे आहेत, तसेच मूळकूज आहे, रोप कोलमडणे आहे, तांब तांबे तांबेरा आहे, विषा जीवाणूजन करपा आहे. काही ठिकाणी मागच्या वर्षी पावसाचा खंड पडल्यामुळं चारकोल रोट रॉट आला होता. त्यानंतर येलो हेन मोजॅक आणि लीफ इंक्रल व्हायरस हे सुद्धा आपल्याकडं येत आहेत. तर यासाठी आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रणचे उपाय योजावे लागतील. यासाठी काय करावं लागतं आपल्याला, उन्हाळ्यात खोल नांगरट करा, वेळेवर पेरणी करा, प्रतीक्षा प्रतिकारक्षम वाणाची लागवड करा, पेरणीसाठी रोपातील अंतर आणि ओळीतील अंतर योग्य ठेवा, जमिनीच्या गुणधर्माप्रमाणे ठेवा, रासायनिक कीटनाशक बुरशीनाशक जैविक खताची बीज प्रक्रिया करा, वेळेवर तण नियंत्रण करा, नत्र खताचा कमी वापर करा, कामगंध सापळे एकरी चार ते सहा लावा, प्रकाश सापळा एकरी एक लावा, चिकट सापळे लावू शकता, पिकाला ताण पाण्याचा ताण बसू देऊ नका. त्यानंतर निचरा ज्या होतो त्या जमिनीची लागवडी त्या पिक पिकाची लागवड करा. बिगर हंगामी लागवड करू नका. बी बी एफ यंत्राद्वारे पे पेरणी करा. त्यासोबत आपल्याकडे जी जैविक मॅट्रायझम ॲनोसल्फिल असेल, बिवेरिया बॅसिना असेल, नोमोरिया रिलाय असेल, ह्याची ह्याची जर आपल्याला जमिनीमधून आणि पॅसिलोमायसिस असेल तर जमिनीमधून जर आपल्याला शेणखतासोबत देता आलं किंवा जर चांगला पाऊस असेल आणि वातावरण जर झाकळलेलं असेल, आभाळ असेल तर आपण हे शेणखतात मिक्स करूनसुद्धा आपण टाक सगळ्या जमिनीमध्ये विस्कटू शकतो, नंतर पाणी देऊ शकतो किंवा पावसाचं पाण्यावर ते चांगले मल्टिप्लाय होतात, त्यामुळं जमिनीमधून होणारे रोग रोग होत नाहीत. आता मित्रांनो, किडीमध्ये जर नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला कृषी विद्यापीठाने दोन फवारण्याची शिफारस केलेली आहे, ते मी या आपल्याला पी डी एफमध्ये देतच आहे. तर याच्यामध्ये चक्रीभंग हा पेरणीनंतर पंधराव्या दिवशी सुरू होतो, खोडमाशी सुरू होती. त्यासाठी आपल्याला थायमिथॉक्झाम अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन ज्याचा आलिका म्हणून मिळते ते तीन मिली दहा लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे ते. त्यानंतर क्लोरॅन्ट्रिनिलोपोल जे कोरोजन म्हणतो आपण त्याचंही तीन मिली आहे, किंवा बिटासायफ्लुरिन अधिक इमिडाक्लोप्रिड तीन मिली किंवा प्रोफेनोफास वीस मिली अधिक टेबिकोनाझॉल अधिक सल्फर जे स्वाधीन नावाने मिळते, किंवा पायरोक्लोस्ट्रोबिन वीस टक्के म्हणजे हेडलाईन अधिक वीस ग्रॅम किंवा टेबिकोनाझॉल पंचवीस पॉईंट नाईन फॉलिक्युलर पंधरा मिली, हे जर आपण वापरले पहिल्या फवारणीमध्ये, याच्याबद्दल कुठलंही एक कॉम्बिनेशन वापरायचे. आणि रोगासाठी मग मँकोजेब अधिक कार्बेंडिझम जे आहे ते वीस ग्रॅम, ज्याला साप या नावाने बाजारात मिळते, ह्याची पहिली फवारणी घेतली. याच्यातलं कुठलंही एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, ह्याची पी डी एफ आपल्याला मिळणारच आहे. त्यानंतर हे पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी फवारायचं आणि त्याच्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी दुसरी फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये फ्लुमेंडामाइड जे आहे एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के, ज्याला आपण फेम मिळतो फेम म्हणतो, बाजारात फेम या नावाने मिळतं, ते तीन मिली घ्यायचे, किंवा इमामेक्टिन बेन्झोएट चार ग्रॅम घ्यायचे, किंवा फ्लुमेंडामाइड पन्नास टक्के जे टाकोमी मिळते जे चार ग्रॅमनं घ्यायचे. तसेच आपण पुन्हा क्लोरॅन्ट्रेनिलोपोल कोरोजन तीन मिली अधिक टेबिकोनेझॉल अधिक सल्फर सल्फर असं स्वाधीन, किंवा पाय पायरोक्लोस्ट्रोबिन वीस टक्के हेडलाईन वीस ग्रॅम किंवा टेबिकोनेझॉल म्हणजे ज्याला पॉ फॉलिक्युलर म्हणतो पंधरा मिली. आणि वरील जसं म्हटलं होतं आपण तसं मँकोजेब आणि कार्बेनिझम साप, हे जर फक्त हे जे कॉम्बिनेशन दिलेले आहेत हे कृषी विद्यापीठानं याच्यावर संशोधन करून केले आणि सोयाबीनला फक्त दोन फवारण्यामध्ये उत्तम प्रकारे कीड आणि रोगाचं नियंत्रण होऊ शकतो. मित्रांनो, एवढं जरी केलं आपण, ह्या दोनच फवारण्या केल्या आणि पहिल्यापासून मातीवर पिकावर रेग्युलर काम केलं, पिकाचे निरीक्षण घेतली, तर मला वाटत नाही कुठल्या किडी आणि रोगामुळे आमचं काही नुकसान होईल. काढणी मळणीमध्ये फार काही सांगायची गरज नाही. शेंगा भरल्या की मग सोयाबीनची पानं गळू लागतात, पूर्ण पानं गळू जातात. फक्त याच्यामध्ये पे काढणीसुद्धा लवकर करणं आवश्यक आहे. वाण काही वाण आहेत की ज्याच्या शेंगा तडकतात, त्यामुळं त्याच्यावर नियमितपणे लक्ष द्यावं आणि वेळेवर काढणी करावी. काही एम यू एस एकशे बा सहाशे बारासारखे वाण आहेत जे कंबाईन हार्वेस्टरनं काढता येतात, ते सुद्धा आपण करू शकतो. आणि मग हे आलेलं बियाणं म्हणजे उत्पादन आहे ते व्यवस्थित वाळवावं.
याप्रमाणे जर आपण सोयाबीनचं पहिल्यापासून शेवटपर्यंत जर आपण काळजी घेतली तर मित्रांनो आपली जमिनीची प्रत काय आहे, निवडलेला वाण कोणता होता, पिकाच्या हंगामातील वातावरण किंवा कसं होतं, नंतर शेतकऱ्यांनी पीक व्यवस्थापन कसं केलं, याच्यावर आपलं सरासरी उत्पादन असतं. सरासरी नऊ ते दहा क्विंटल एकरी एवढं उत्पादन मिळू शकतं. आणि उत्कृष्ट नियोजन केलं, बी बी एफवर पेरणी केली किंवा बेडवर जर पेरणी केली तर बारा ते पंधरा क्विंटल उत्पन्न एकरी मिळू शकतं. मित्रांनो, खर्च कमी करणे हा आपला उद्देश आहे. बरेचसे आपले मित्र काय आहेत, यूट्यूबवर आहेत किंवा विविध समाज माध्यमावर आहेत, एकरी पंचवीस किलो उत्पादन घ्या, पण क्विंटल मिळेल, अशी पेरणी करा, हा वाण वापरा, हेच औषध वापरा, हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि एखादी कुठली गोष्ट आम्ही बदलली तर त्याचं उत्पादन वाढत नसतं. आपल्याला एकत्रितपणे जमिनीची निवड, वाणाची निवड, लागवडीचं अंतर, त्यानंतर बीज प्रक्रिया, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक खत व्यवस्थापन झाल्यानंतर एकात्मिक कीड नियंत्रण, या सगळ्या गोष्टीचा एकत्रित परिणाम हा आमच्या उत्पादनावर होतो. एकरी दहा क्विंटल जरी आलं तर आमची आज जी अकरा क्विंटल उत्पादकता आहे ती डायरेक्ट पंचवीस क्विंटल सरासरी होऊ शकते. आणि चाळीसपर्यंत जायचं असेल आपल्याला तर टप्प्याटप्प्याने आपण जाऊ शकतो. तर एवढ्या चार पाच गोष्टीवर जरी आपण मला वाटतं जाणीवपूर्वक लक्ष दिलं तर नक्कीच येणाऱ्या हंगामामध्ये आम्हाला सोयाबीनच्या उत्पादकता पंचवीस क्विंटल, आपण ह्या वर्षीचं टार्गेट पंचवीस क्विंटल धरतोय, ते पण हेक्टरी धरतोय आणि आम्ही एकरी दहाच क्विंटल धरतोय. आम्हाला इतर आमच्या सहकार्यासारखं आम्हाला काहीतरी कॅची हेडलाईन देऊन आपल्याला काही विकायचं नाही किंवा आपल्याला काही चुकीचा संदेश शेतकऱ्यामध्ये द्यायचा नाही. जे रिअलिस्टिक आहे, जे घडू शकतं ते पण कमी खर्चात घडू शकतं. नाहीतर मग पेरणीपासून ह्युमिक ॲसिड द्या, हे टॉनिक फवारा, ते पी जी आर मारा, अशा अनावश्यक इतक्या गोष्टी शेतकऱ्याला सांगितल्या जातात आणि मग शेवटी एवढं सगळं करूनही वातावरण साथ देत नाही आणि मग आमच्या शेतकऱ्याचं पाच ते सहा क्विंटल उत्पन्न येते. त्यामुळं बाजाराच्या आमिषाला अजिबात बळी पडू नका. शास्त्र काय आहे ते समजून घ्या आणि आपली ही जी पी डी एफ आहे ती डब्ल्यू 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 डॉट ज्ञानाशेतीवर आपल्याला दिलेली आहे, ह्याची प्रिंट काढा, डाउनलोड करून अभ्यासा, दोन तीन वेळा वाचा आणि आजपासूनच येणाऱ्या हंगामाच्या सोयाबीनच्या तयारीला लागा. आमचे हे विविध विषयाचे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात, जर आवडत असतील तर मित्रमंडळीला शेअर करा, लाईक करा आणि कामाचे वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आज इथं सोयाबीनच्या विषयाच्या संदर्भात बोलत होतो. आज इथं थांबू आपण. धन्यवाद.